बी बरोबर झोपून आलेले आहेत त्यांनी आम्हाला असणाऱ्या शांतपणा किंवा महाविकास आघाडीतल्या कुठल्याही घरांना शांतपणा शिकू नये आलेले आहेत त्यांनी आम्हाला असणारा शांतपणा किंवा महाविकास आघाडीतल्या कुठल्याही घरांना शांतपणा शिकू नये त्यांनी दिलेले तीन प्रस्ताव जे आहेत ते आम्ही फेटाळून लावले फेटाळून लावले आम्ही त्याच्या बाबतीत असं व्हेरी क्लियर आहोत तीन जागेचा जो प्रस्ताव आहे तो आम्ही फेटाळून लावलेला आहे ना, ते जाऊ ते देणारशील कुमार शिंदेचं स्टेटमेंट आलेलं आहे की आम्ही आंबेडकरांना पाठिंबा मा मागितलेला नाही त्यांनी दिला तर आम्हाला त्यांच्या पाठिंब्याची काही गरज नाही खरगेंचं स्टेटमेंट आल्याशिवाय मी कुठल्याही स्टेटमेंटला रिॲक्ट करणार नाही तुमचं पत्र गेल्याबरोबर इतकं लोक स्टेटमेंट येण्याचा मतेचार्थ काय म्हणणे मला काहीच माहिती आहे तुम्ही त्यांना विचारा आता राज ठाकरे सुद्धा आले कसं पाहता राजकारण आहे इलेक्शन आहेत गठबंधन होना तालमेल होगा तो उस तालमेल को मेरे ख्याल से जैसे होगा वैसे स्वीकार न करें सवाल ऐसा है कि ए, किस आधार पर जो है जितने एमबीए के गठबंधन मांग रहे हैं उसका आधार क्या है उसने कह दिया आप लोगों ने मान लिया हम लोग वंचित है इसलिए आप मानने के लिए तैयार नहीं आपका मेंटल ब्लॉक है अब क्या करेंगे उसको उसी मेंटल ब्लॉक से से तो हम राजनीति राजनीति में राजनीती से लड़ रहे हैं आप कभी इस बात को मानने के लिए तैयार नहीं है कि वंचित तो अपने पैरों पर पे खड़ा हो सकता है चल सकता है आपको तो हमेशा लगता है कि उसको बैसाखी की जरूरत है आप क्या करेंगे अब हम कह रहे हैं कि हम अपने पाव पे चल सकते हैं आप खैर वही पे बैसाखी लेके ही चलो अब क्या करेंगे उसको सर ये नहीं हुआ तो आखिरकार

हमने पहले भी कहा था कि आखिरी दिन तक हम लोग रुकेंगे उसके बाद में हम भी पॉलिसी डिसाइड करेंगे महाविकास आघाई निर्णय ऐसे मेरे ख्याल से पार्टी के कि किसी भी पदाधिकारी के पास कोई फोन नहीं आया है ना कोई संदेश आया है स्वतंत्र लड़ने की वेड़ आई तो अट्ठे आगे उस वक्त हम लोग तो तय करके बताएंगे अब सिर्फ सात सीटों का ऑफर जो है वो हमने कांग्रेस पार्टी को दिया है कि वो बताए की हमारी मदद से वो कौन से सात सीटों पर जीत सकते हैं देखिए हमारा जो है वो सात सीटों का हमने फैसला जो कम्युनिकेट करना है वो हमने कम्युनिकेट कर दिया है अब ऐसा है कि कांग्रेस पार्टी को डिसाइड करना है कि ये हमने जो मदद करने की उनको जो ऑफर दी है स्वीकारना नहीं स्वीकारना कांग्रेस पार्टी की बात है, लगता है कि आपकी इस प्रस्ताव से आपने ना, ना, ना आप, आपने हमारे लेटर नहीं है हमने ये कहा है कि महाविकास आघाड़ी में से जो सीटें आपके खेबे में आई है उसमें से साफ भी कहीं भी कहीं भी हमारे स्टेटमेंट में और कहीं भी हमारे लेटर में आप

काही गोष्टी आम्ही नमूद केल्या नाहीत म्हणून आपल्यासमोर त्या ठिकाणी असताना मानतोय की महाविकास आघाडीमध्ये आजपर्यंत दहा जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये रसी चाललेली आहे कोण कुन कोणाला सोडायला तयार नाही अशी परिस्थिती आहे पाच जागा या शिवसेना काँग्रेस आणि एन सी पी यांच्यामध्ये रसिकेच चाललेली आहे त्यांनी सोडलेल्या नाहीत अशा ह्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत या जाहीर झालेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षाने असणारी भूमिका ही घेतली की आपण महाविकास आघाडीतल्या महाविकास आघाडीतल्या ज्या जागा येतील त्या जागेपैकी सात जागा काँग्रेस पक्षाने आम्हाला कम्युनिकेट करावं की आमच्या मदतीने ते जिंकू शकतात त्या सात जागेमध्ये त्या सात मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी त्यांना पाठिंबा देईल अशी परिस्थिती आहे आघाडी संदर्भात आमचं काही भाष्य नाही आहे आमचं काही मतही नाही आहे आम्ही असणारा आता काँग्रेस पक्षाला सात जागेवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव आम्ही त्यांच्या पुढे मांडलेला आहे त्या सात जागा कुठल्या ते त्यांनी ठरवावं आपण जसं म्हटलं की त्याच्यामध्ये अकोला असेल पक्ष म्हणून त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल तो कम्युनिकेट केला जाईल साथ जी ऑफर आहे ती आमची कायम आहे शेवटपर्यंत राहील एवढं आम्ही त्या ठिकाणी सांगतो म्हणतात की प्रश्न असा आहे की जे बीजेपी बरोबर झोपून आलेले आहेत त्यांनी आम्हाला असताना कि शांतपणा किंवा महाविकास आघाडीतल्या कुठल्याही घराला शांतपणा शिकू नये करून अनेक समर्थन महाराष्ट्रात निवडणूक लागते आम्ही आता म्हणतोय जी काही ताकद आम्ही उभी केलेली आहे वंचित बहुजन आघाडीने ताकद उभी केलेली आहे त्याच्यामुळे असणार पूर्णपणे बीजेपी महाराष्ट्रामध्ये धासळलेली आहे आणि जिंकण्यासाठी त्यांना असणारा पक्ष पूर्ण व्यक्ती घेणं याच्याशिवाय आता असणारा घटनंत राहिलेला नाही भारतीय जनता पक्षामधले जे अधिकृत कार्यकर्ते आहेत क्रियाशील कार्यकर्ते आहेत ज्यांनी असणारं भारतीय जनता पक्ष आपल्या मेहनतीने आणि घामाने पूर्णपणे उभा केला त्यांना आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे की भारतीय जनता पक्षामधले खरे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षातले खरे कार्यकर्ते की भारतीय जनता पक्षामधल्या आसाद उपरे यांना निवडून आणायचा आहे याचा त्यांना निर्णय करावा लागेल असं मी त्या ठिकाणी मानतो तुम्ही आता औरंगाबादला बोलताना संभाजीनगरला बोलताना तुम्ही म्हटलं होतं की काँग्रेसने यावेळेस मुस्लिम उमेदवार जर दिला तर लोक मर्डर करतील काँग्रेसचा तीच काँग्रेस ज्यांना तुम्ही मैत्रीचा प्रस्ताव दिला तुमच्या विरोधात मुस्लिम उमेदवार उभा करण्याच्या सातत्यकरता हालचाली सुरू आहे मी तुम्हाला हे स्टेटमेंट कुठून आलं मला माहित नाही पण मी असं त्या ठिकाणी म्हणालो होतो की जे काही काँग्रेसमधले आणि इतर याच्या मुस्लिम मत समाजामधले जे आहेत त्यांनी काँग्रेस पक्षाला असणारा हे केलेलं आहे की प्रकाश आंबेडकर यांना विरोध करणाऱ्या राजकारणामुळे आणि दोन वेळा मुस्लिम कॅन्डिडेट दिल्यामुळे देशभरामध्ये काँग्रेस पक्षाचा जनाधार हा घसरत घसरत पुन्हा पायावरती त्या ठिकाणी येत नाही आहे यावर्षी पुन्हा तुम्ही असणारा हा खेळ केला तर काँग्रेस पक्ष जो आम्हाला जवळचा वाटणारा पक्ष आहे त्याचा जनाधार देशामध्ये अजून खाली गेल्याशिवाय राहणार नाही ही वॉर्निंग जी आहे हे अकोल्यातल्या काही काँग्रेसमधले मुस्लिम आणि जनरल मुस्लिम यांनी काँग्रेस लिडरशिपला दिले याच्याबद्दल मी वक्तव्य केलं होतं पुन्हा जाते बाळासाहेब असेल ही शेवटी राजकारण आहे राजकारणामध्ये काही घडतं तुम्हाला फेस करावं लागतं चिंता करत बसायचं नाही नाही बाळासाहेबांना वाटतं माझं म्हणणं नाही त्यांनी सांगितलेली मी तुम्हाला असं तर त्यांचे दे, वाक्य रिपीट केले माझं वाक्य काहीच ते रिपीट केलेलं आहे